नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी स्वाती पाटणकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. नव्या नागरी हवाई वाहतूक धोरणाला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. जम्मू काश्मीरमध्ये घुसखोरी, एक जवान शहीद, एका दहशतवाद्याला कंठस्नान. दिघा इथल्या अनधिकृत इमारतींवर 31 जुलैपर्यंत कारवाई न करण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे आदेश. राज्य सरकारी रुग्णालयातल्या 20,000 परिचारिका एक दिवसाच्या राज्यव्यापी संपावर, रुग्णसेवांना फटका. आणि चॅम्पियन करंडक हॉकी स्पर्धेत भारताचा दक्षिण कोरियावर विजय. आणि आता सविस्तर वृत्त. केंद्रीय मंत्रिमंडळानं आज नव्या नागरी हवाई वाहतूक धोरणाला मंजुरी दिली. प्रादेशिक हवाई दळणवळण वाढवण्याच्या दृष्टिकोनातून तसंच परदेशात विमान उड्डाणविषयक नियम शिथिल करण्याच्या उद्देशाने हे धोरण आखण्यात आलं आहे. द्वितीय आणि तृतीय स्तरातल्या शहरांमध्ये परवडणाऱ्या दरात हवाई सेवा उपलब्ध होऊन प्रादेशिक दळणवळण वाढवण्यावर या धोरणात लक्ष केंद्रित करण्यात आलं आहे. सेवा कर, सीमा शुल्क, व्हॅटसारख्या शुल्कातून सूट देऊन विमान तिकिटांचे दर कमी आणण्याच्या प्रस्तावावरही नागरी हवाई वाहतूक मंत्रालय विचार करत आहे. पश्चिम आफ्रिकी देशांच्या आर्थिक विकासाच्या वाटचालीत मदत करणारा सहकारी म्हणून भारत सदैव भूमिका निभावेल याचा पुनरुच्चार राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी केला आहे. राष्ट्रपती सध्या आयव्हरी कोस्टच्या दौऱ्यावर असून राष्ट्राध्यक्ष अलासान ओतार यांनी राष्ट्रपतींच्या सन्मानार्थ आयोजित केलेल्या मेजवानीनंतर राष्ट्रपती बोलत होते. एक्झिम बँकेची शाखा पुन्हा उघडण्याबाबतच्या करारावर भारत आणि आयव्हरी कोस्ट यांच्यात स्वाक्षऱ्या झाल्याची माहिती आर्थिक संबंध विषयक सचिव अमर सिन्हा यांनी प्रसारमाध्यमांना दिली. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांना आयव्हरी कोस्टच्या सर्वोच्च नागरी सन्मानानं गौरवण्यात आलं. आयव्हरी कोस्टचे राष्ट्राध्यक्ष अलासन ओतार यांची राष्ट्रपतींनी भेट घेतली. यावेळी प्रतिनिधीमंडळ स्तरावर चर्चाही झाली. भारतीय उद्योग जगतातल्या खासगी क्षेत्रानं आयव्हरी कोस्टमध्ये कोको प्रक्रिया उद्योगात गुंतवणूक करावी असं आवाहन ओतार यांनी यावेळी केलं. सध्या आयव्हरी कोस्टकडून भारताकडे काजूची सर्वाधिक आयात होत असून उभय देशातला व्यापार जानेवारी 2016 पर्यंत 84 कोटी डॉलरपर्यंत पोहोचला आहे. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी कालच्या भेटीत सुरक्षा परिषदेच्या पुनर्रचनेबद्दलही चर्चा केली.
जम्मू काश्मीरमधल्या कुपवाडा जिल्ह्यात घुसखोरी करणाऱ्या दहशतवाद्यांबरोबर काल झालेल्या चकमकीत लष्कराचा एक जवान शहीद झाला, तर एका दहशतवाद्यालाही कंठस्नान घालण्यात आलं. पाकव्याप्त काश्मीरमधून घुसखोरी करणाऱ्या दहशतवाद्यांच्या एका गटाला नियंत्रण रेषेजवळ रोखताना लष्कराबरोबर चकमक सुरू झाली. यावेळी 4 जवानही जखमी झाले. ही चकमक सकाळपर्यंत सुरू होती. देशाच्या सीमावर्ती भागाचा विकास न करणं हे नकारात्मक मनोवृत्तीचं लक्षण असून तिथल्या पायाभूत सुविधांच्या विकासातल्या अडचणी सोडवण्यात स्वतः लक्ष घालणार असल्याचं प्रतिपादन केंद्रीय गृहराज्यमंत्री किरण रिजिजू यांनी केलं. ते काल मुंबईत गेटवे ऑफ इंडिया डायलॉग या परिसंवादात सायबर सुरक्षा आणि दहशतवाद या सत्रात बोलत होते. सीमा सुरक्षेसाठी तंत्रज्ञानाच्या मदतीनं केलेली उपाययोजना बांगलादेश सीमेवर विशेष उपयोगी ठरत असल्याचंही ते म्हणाले. या परिसंवादात पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू राज्यमंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी नवीन ऊर्जेची भूराजकीय समीकरणं या विषयावर आपले विचार मांडले. तेलाच्या किमतीवर अनेक भूराजकीय घटकांचा परिणाम होतो असं ते म्हणाले. याच परिसंवादात सौम्य शक्ती प्रखर प्रभाव या विषयावर बोलताना परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ते विकास स्वरूप यांनी योग, आध्यात्मिकता आणि बॉलिवूड ही भारताची सौम्य शक्तिस्थानं अत्यंत प्रभावी असल्याचं सांगितलं. गेल्या 2 वर्षात परराष्ट्र धोरणात गुणात्मक बदल झाले असून गुंतवणुकीच्या दृष्टीनं भारताबद्दलचा विश्वास उंचवला आहे असं मत परराष्ट्र व्यवहार राज्यमंत्री जनरल VK Singh यांनी या परिसंवादात व्यक्त केलं. नवी मुंबईतल्या दिघा इथल्या अनधिकृत इमारती जमीनदोस्त करण्याची कारवाई येत्या 31 जुलैपर्यंत करू नये असे आदेश सर्वोच्च न्यायालयानं आज राज्य सरकारला दिले. त्यामुळे दिघा ग्रामस्थांना तात्पुरता दिलासा मिळाला आहे. दिघा गावातल्या अनधिकृत इमारती पाडण्याचे आदेश मुंबई उच्च न्यायालयानं MIDC अर्थात महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाला यापूर्वी दिले होते. त्याविरुद्ध दिघ्याच्या ग्रामस्थांनी सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली होती. मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशांमुळे दिघ्यातल्या 99 इमारतींमधले जवळपास 2,500 लोक बेघर होण्याच्या मार्गावर आहेत. या संदर्भात राज्य सरकारनं येत्या 31 जुलैपर्यंत नवं धोरण आणावं असे आदेशही सर्वोच्च न्यायालयानं दिले आहेत. अधिपरिचारिकांच्या सेवा नियमित करण्यासाठी लेखी परीक्षा घेण्याच्या निर्णयास विरोध तसंच इतर प्रलंबित मागण्यांसाठी महाराष्ट्र गव्हर्नमेंट नर्सेस फेडरेशनच्या सदस्य परिचारिकांचा आज राज्यव्यापी संप आहे. पुण्यात ससून सर्वोपचार रुग्णालय आणि CJ वैद्यकीय शासकीय महाविद्यालयाच्या बाहेर परिचारिकांनी आज मोर्चा काढला. या संपात राज्यभरातल्या 20,000 परिचारिका सहभागी झाल्या आहेत. त्यामुळे रुग्णसेवेवर परिणाम होण्याची चिंता व्यक्त होत आहे. गेल्या वर्षी आरोग्य आणि वैद्यकीय मंत्र्यांनी दिलेल्या आश्वासनांची पूर्तता झालेली नाही म्हणून हा एक दिवसाचा संप पुकारण्यात आल्याचं फेडरेशनच्या अध्यक्ष अनुराधा आठवले यांनी सांगितलं. परिचारिकांना प्रशासकीय कामं न देता केवळ रुग्णसेवेचीच कामं द्यावी, बदामी रंगाचाच गणवेश द्यावेत, विनाकारण बदल्या करू नयेत या आणि इतर काही मागण्यांसाठी संप पुकारण्यात आला आहे. कोल्हापूरमध्येही परिचारिकांनी काम बंद आंदोलनात सहभाग घेतला.
2005 नंतर परिचारिका म्हणून रुजू झालेल्यांना सेवानिश्चितीसाठी परीक्षा देणं बंधनकारक आहे. मात्र 2005 पूर्वी सेवेत असलेल्या परिचारिकांना ही परीक्षा बंधनकारक नाही. त्यांना वैद्यकीय अधीक्षकांनी सेवा नियमितीकरणाचा दाखला द्यावा अशी शासनाची सूचना आहे. मात्र आरोग्य उपसंचालक कार्यालय आणि वैद्यकीय अधीक्षक कार्यालय या विभागानं या परिचारिकांना हे दाखले दिले नाहीत. त्यामुळे 15 ते 25 वर्ष सेवा बजावल्यानंतर आता परीक्षा द्यायला सांगण्यात येत असल्याचं या परिचारिकांचं म्हणणं आहे. महाबीजनं केलेल्या बियाणांच्या दरवाढीला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल मंत्रिमंडळाच्या बैठकीत स्थगिती दिली. दुष्काळ आणि नापिकीच्या परिस्थितीतही महाबीजनं बियाणांच्या दरात वाढ केल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजीचं वातावरण होतं. खरीप हंगामातल्या पेरण्या तोंडावर असताना ही दरवाढ शेतकऱ्यांना आर्थिक अडचणीत आणणारी असल्याच्या तक्रारी मोठ्या प्रमाणावर आल्या होत्या. स्थगितीच्या आदेशामुळे यंदाच्या हंगामात शेतकऱ्यांना पूर्वीच्याच दरानं महाबीजचं बियाणं उपलब्ध होणार आहे. देशातल्या कृषी उत्पादनाला चालना देण्यासाठी विविध योजना अंतर्गत 2 कोटी हेक्टर जमीन सिंचनाखाली आणण्याची सरकारची योजना आहे, असं केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी सांगितलं. या योजनांमध्ये 80,000 कोटी रुपयांच्या गतिमान कृषी कल्याण कार्यक्रमाचाही समावेश असल्याचं ते म्हणाले. शेतकऱ्यांची मृत्यूच्या सापळ्यातून सुटका या विषयावर नवी दिल्लीत आयोजित एका कार्यशाळेत काल गडकरी बोलत होते. महाराष्ट्रातल्या 28 प्रकल्पांचा गतिमान कृषी कल्याण कार्यक्रमात समावेश करण्यात आल्याचं ते म्हणाले. दरम्यान अमूल ही दूध उत्पादक संस्था आत्महत्याग्रस्त विदर्भात 400 कोटी रुपयांचा प्रकल्प उभारण्यासाठी उत्सुक असल्याचंही गडकरी यांनी सांगितलं. नांदेड जिल्हा परिषदेनं प्रभावीपणे राबवलेल्या आणि देशपातळीवर लौकिक मिळवलेल्या डासमुक्त गाव या योजनेची केंद्रीय आरोग्यमंत्री JP Nadda यांनी आज माहिती घेतली. या संदर्भात जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अभिमन्यू काळे यांनी सादरीकरण केलं. या योजनेबाबत नड्डा यांनी समाधान व्यक्त केलं. ग्रामीण भागात अभिनव पद्धतीनं तयार करण्यात आलेल्या शोष खड्ड्यांमुळे या भागात आरोग्यमान उंचावलं आहे. गाव गटारमुक्त झालं असून शोष खड्ड्याद्वारे घरातील सांडपाणी शोषलं जात असल्यामुळे भूगर्भातल्या पाण्याची पातळी वाढली आहे. स्वच्छ भारत अभियानालाही यामुळे बळकटी मिळाली आहे. युनिसेफ, आरोग्य क्षेत्रातल्या इतर संस्था, आंध्र प्रदेश, कर्नाटक आणि इतर राज्यातल्या वरिष्ठ शासकीय अधिकारी आणि लोकप्रतिनिधींनी नांदेड जिल्ह्यातल्या डासमुक्त गाव योजनेची पाहणी करून आपल्या भागातही काम सुरू केल्याचं सांगितलं. दुर्गम भागात शेती करणाऱ्या तसंच अल्पभूधारक शेतकऱ्यांना अनुदानावर सौर कृषी पंप देण्याच्या महाराष्ट्र शासनाच्या योजनेअंतर्गत जळगाव जिल्ह्यात आतापर्यंत 21 शेतकऱ्यांच्या शेतात सौर कृषी पंप कार्यान्वितही झाले आहे. सौरशक्तीच्या या लाभामुळे दुर्गम भागातील शेतकऱ्यांच्या शेतात जणू गंगाच अवतरली आहे. पाहूया याबाबतचा वृत्तांत.
शेतकरी संतोष रामचंद्र बोरसे यांच्या 2.5 एकर शेतात गेल्या 15 वर्षांपासून विहीर आहे. या विहिरीला पाणीही होतं, मात्र केवळ दुर्गम वनक्षेत्र असल्यामुळे या ठिकाणी वीज जोडणी मिळू शकत नव्हती. मात्र शासनाच्या सौर कृषी पंप योजनेमुळे त्यांच्या समस्येवर उत्तर सापडलं.
सौर ऊर्जेचं कनेक्शन मिळालं, सौर पंप बसवून मिळाला, मला फार आनंद होतोय.
या योजनेअंतर्गत दुर्गम भागातील शेतकऱ्यांच्या शेतात सौर पंप बसवून मिळतात.
ही योजना अशा ग्राहकासाठी आहे की जिथे महावितरणची जे इलेक्ट्रिक लाईन आहे जी पोहोचू शकत नाही, जे रिमोट एरियामध्ये राहतात आणि जिथे पाण्याची उपलब्धता आहे पण तिथे इलेक्ट्रिक लाईन नेणे फिजिबल नाही, त्या अशा ठिकाणी सोलर पंपाचा वापर केल्याने तुम्हाला 10 ते 12 तास रोज विनाविलंब तुम्हाला पाण्याचा उपसा तुम्ही करू शकता.
शेतकऱ्यांना एकूण किमतीच्या 5% हिस्सा भरायचा आहे. त्यामुळे केवळ 16,200 रुपये भरून बोरसे यांना कृषी पंप बसवून मिळाला. आता या पंपामुळे शेताच्या विहिरीत असणारं पाणी ते पिकापर्यंत पोहोचवू शकतात.
जळगाव जिल्ह्यामध्ये सौर कृषी पंपचे 170चं टार्गेट आलेलं आहे. आम्ही आतापर्यंत 80 सौर कृषी पंपचे ऑर्डर दिलेलं आहे. 5% शेतकऱ्यांच्या लाभार्थी हिस्सा आहे और 95% अनुदान गव्हर्नमेंट देणार आहे. त्यासाठी आमच्या जिल्हा प्रशासनची और महाराष्ट्र शासनची मोठी अपेक्षा आहे की जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी यामध्ये सहभागी व्हावे.
नैसर्गिक आपत्तीपासून या पंपाला विमा संरक्षणही देण्यात आलं आहे. अनेक फायदे या सौर कृषी पंपामुळे शेतकऱ्यांना मिळत आहेत. आतापर्यंत 21 शेतकऱ्यांच्या शेतात पंप उभारण्यात आले असून दुर्गम भागातील अल्पभूधारक शेतकऱ्यांची शेती शाश्वत होताना दिसत आहे.
प्राथमिक शिक्षण हा प्रत्येक मुलाचा हक्क असून शालेय शिक्षणापासून कोणीही वंचित राहणार नाही यासाठी सामूहिक प्रयत्न करण्याचं आवाहन शालेय शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी आज केलं. 2016-17 या शैक्षणिक वर्षासाठी सरकारी शाळा आजपासून सुरू झाल्या. विद्यार्थ्यांच्या सुट्टीनंतरचा शाळेचा पहिला दिवस उत्साहवर्धक व्हावा यासाठी तावडे यांनी आज मुंबईतल्या महानगरपालिकेच्या शाळेतल्या विद्यार्थ्यांशी संवाद साधला. त्यांनी शालेय बसमधून विद्यार्थ्यांबरोबर प्रवास केला आणि विद्यार्थ्यांना खाऊ आणि फुगेही दिले. उन्हाळ्याच्या सुट्टीनंतर आजपासून नवीन शैक्षणिक वर्षाला सुरुवात झाली. 2 महिन्यांच्या सुट्टीचा आनंद लुटल्यानंतर आज शाळेच्या पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहात शाळेत प्रवेश केला. सर्वच शाळांमध्ये हा उत्साह दिसून आला.
नांदेड जिल्हा परिषदेचे शिक्षण सभापती संजय बेडगे यांनी जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये पुष्पगुच्छ देऊन विद्यार्थ्यांचं स्वागत केलं. या जिल्हा परिषदेच्या शाळेत मुलींचं प्रमाण जास्त असणं हे समाजाच्या प्रगतीचं द्योतक असल्याचं बेडगे यांनी यावेळी सांगितलं. लातूरमध्येही विद्यार्थ्यांचं फुलं देऊन स्वागत करण्यात आलं. लातूरमधल्या पेठ मांजरी या शाळेत शालेय समितीचे सदस्य, गावकरी आणि पालकही यावेळी उपस्थित होते. नंदुरबार जिल्ह्यातल्या शहादा इथल्या विद्यालयात शिक्षक आणि शाळेच्या व्यवस्थापनानं गुलाब पुष्प देऊन फुलांचं स्वागत केलं. लोकवर्गणीतून घेतलेल्या गणवेशांचं गरजू विद्यार्थ्यांना वाटप करण्यात आलं. शालेय पुस्तक संचही विद्यार्थ्यांना देण्यात आले. विद्यार्थ्यांना खाऊचंही वाटप करण्यात आलं. परभणी जिल्ह्यातल्या प्राथमिक आणि माध्यमिक शाळांमध्येही काही ठिकाणी गुलाब पुष्प तर काही ठिकाणी रोपं देऊन विद्यार्थ्यांचं उत्साहात स्वागत करण्यात आलं. शाळा प्रवेश उत्सव 15 दिवस चालणार असून यामध्ये अधिकाधिक शाळाबाह्य मुलांना शाळेत आणण्यासाठी प्रयत्न केले जाणार आहेत. कारखान्यात काम करणाऱ्या कामगारांना कंपनीचं ओळखपत्र तसंच नियमानुसार भविष्य निर्वाह निधी देण्यात यावा असे निर्देश कामगार राज्यमंत्री विजय देशमुख यांनी संबंधितांना दिले आहेत. काल मुंबईत झालेल्या बैठकीत ते बोलत होते. या बैठकीत गोंदिया जिल्ह्यातल्या रिसामा इथली श्याम हेजिटेक्स कंपनी तसंच गडचिरोली इथल्या कनेरी पॉवर प्लांट इथल्या कामगारांच्या अडचणींचा आढावा घेण्यात आला. कनेरी पॉवर प्लांटमधल्या कामगारांचे प्रश्न तातडीने सोडवण्याचे निर्देश यावेळी देशमुख यांनी दिले. यंत्रमाग कामगारांच्या विविध प्रश्नांसाठी यंत्रमाग कामगार संयुक्त कृती समितीनं आज सोलापूर इथे मोर्चा काढून निदर्शनं केली. कामगारांना शासनाच्या निर्देशानुसार किमान वेतन मिळावं, आरोग्य विम्याचं संरक्षण मिळावं, कामगारांना हक्काचं घर मिळावं, भविष्य निर्वाह निधी मिळावा यासह इतर मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात आला होता. या मागण्यांचं निवेदन जिल्हाधिकारी रणजित कुमार यांना देण्यात आलं. सरकारनं मागण्यांचा विचार न केल्यास आंदोलन तीव्र करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. विशेष मागास प्रवर्गातल्या विद्यार्थ्यांना काही तांत्रिक बाबींमुळे निर्माण झालेल्या अडचणींवर सकारात्मक विचार करून या वर्गातल्या एकही विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहणार नाही याची दक्षता घेण्यात येईल असं सामाजिक न्याय राज्यमंत्री दिलीप कांबळे यांनी सांगितलं. अनुसूचित जाती जमातीच्या विद्यार्थ्यांसाठी असलेल्या सर्व शैक्षणिक सवलती या विशेष मागास प्रवर्गाच्या विद्यार्थ्यांनाही लागू करण्यात याव्यात या विषयावर मंत्रालयात आयोजित एका बैठकीत ते काल बोलत होते. विशेष मागास प्रवर्गाच्या गेल्या 20 वर्षांपासून प्रलंबित असलेल्या विविध मागण्यांबाबत शासन सकारात्मक असून यावर निर्णय घेण्यात येईल असंही परिवहन राज्यमंत्री विजय देशमुख यांनी यावेळी सांगितलं. पदव्युत्तर अभ्यासक्रमात तसंच 10वी आणि 12वी नंतरच्या पूर्णवेळ अभ्यासक्रमासाठी शिष्यवृत्ती मिळावी, नॉन क्रिमीलेयर प्रमाणपत्राची अट रद्द करावी अशा अनेक मागण्यांवर यावेळी चर्चा करण्यात आली.
NTC अर्थात नॅशनल टीचर्स काँग्रेस या 3 दिवसीय शिक्षक परिषदेचं येत्या 23 ते 25 सप्टेंबर दरम्यान पुण्यातल्या कोथरूड इथे आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती पुण्याच्या मायर्स MITचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड, ज्येष्ठ संगणक तज्ज्ञ डॉक्टर विजय भटकर आणि पुणे विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या उपस्थितीत काल पुण्यात झालेल्या पत्रपरिषदेत देण्यात आली. शिक्षकांना प्रेरित करून सक्षम पिढी घडवणं हा या परिषदेमागचा मुख्य उद्देश आहे. देशभरातले पदवी आणि पदव्युत्तर पदवी अभ्यासक्रमाचे तब्बल 7,000 शिक्षक उत्स्फूर्तपणे या परिषदेत सहभागी होणार आहेत. भारत सरकार, महाराष्ट्र शासन, पुण्याची माईर्स MIT यासह अनेक संस्थांच्या सहकार्यातून आयोजित ही परिषद 7 सत्रात होणार आहे. शैक्षणिक, आध्यात्मिक, राजकीय, सामाजिक, कला, पत्रकारिता इत्यादी क्षेत्रातले अनेक मान्यवर यावेळी शिक्षकांना मार्गदर्शन करणार आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे या परिषदेचे मुख्य प्रवर्तक आहेत. राज्यातल्या अनुदान पात्र शाळांना त्वरित अनुदान मिळावं या प्रमुख मागणीसाठी महाराष्ट्र राज्य कायम विना अनुदानित शाळा कृती समिती आणि राज्यमान्य खाजगी प्राथमिक शिक्षक आणि शिक्षकेतर महासंघाच्या नेतृत्वाखाली शिक्षकांचं विविध ठिकाणी आमरण उपोषण सुरू आहे. राज्य सरकारनं या संदर्भात निर्णय जाहीर करूनही हे आंदोलन सुरूच आहे. या आंदोलनाच्या कालच्या 14व्या दिवशी कोल्हापूर इथल्या संबंधित शिक्षकांनी पुणे बंगळुरू महामार्गावर रास्ता रोको आंदोलन केलं होतं. 14 दिवस उलटले तरी पालकमंत्र्यांनी आंदोलनाकडे दुर्लक्ष केलं आहे असा आरोप कृती समितीचे राज्य उपाध्यक्ष खंडेराव जगदाळे यांनी यावेळी केला. राज्य सरकारनं सरसकट सर्व शाळांना 20% अनुदान देणार असल्याचा निर्णय काल घेतला. मात्र ज्या शाळांनी अगोदरच सरकारचे सर्व निकष पूर्ण केले आहेत त्यांनी 20% अनुदान का घ्यावं असा सवाल करत सरकारी निकष पूर्ण झालेल्या शाळांना मंजूर झालेल्या अनुदानाप्रमाणे ताबडतोब अनुदान द्यावं अशी मागणी विधानसभेचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी केली. विना अनुदानित शाळांचं अनुदान त्वरित सुरू करावं या मागणीसाठी राज्यात विविध ठिकाणी शिक्षकांचं आंदोलन सुरू असताना विखे पाटील यांनी काल औरंगाबाद इथे शिक्षकांच्या आंदोलनाला भेट दिली. त्यानंतर ते पत्रकारांशी बोलत होते. नियमांमधल्या त्रुटी दाखवून अनुदान देण्यास सरकार टाळाटाळ करत असल्याचा आरोपही विखे पाटील यांनी केला. पुण्यातल्या सर परशुराम भाऊ महाविद्यालयाच्या शताब्दीनिमित्त काल सिक्कीमचे राज्यपाल श्रीनिवास पाटील यांचा सत्कार करण्यात आला. शिक्षण प्रसारक मंडळींचे अध्यक्ष भवरलाल जैन यांच्या हस्ते हा सत्कार करण्यात आला. सप महाविद्यालयाची स्थापना 14 जून 1916 रोजी करण्यात आली. त्यावेळी महाविद्यालयासाठी जागा उपलब्ध करून देण्यात लोकमान्य टिळकांचं मोठं योगदान होतं असं प्राचार्य दिलीप शेठ यांनी सांगितलं. यावेळी महाविद्यालयाबाबतचं व्हिजन डॉक्युमेंट, परशुरामीय तसंच अनुवाद आणि आव्हान या पुस्तकांचं प्रकाशनही करण्यात आलं.
ज्येष्ठ नागरिकांच्या छळात दिवसेंदिवस वाढ होत असून या छळवणुकीला मुलगा आणि सून अधिक जबाबदार असल्याचं हेल्पेज इंडियाच्या सर्वेक्षणातून उघडकीस आलं आहे. 73% तरुणांनी ज्येष्ठांवरील अत्याचाराची कबुली दिली आहे. जगभरात 15 जून हा दिवस जागतिक ज्येष्ठ नागरिक छळवणूक विरोधी दिन म्हणून पाळला जातो. या पार्श्वभूमीवर संकटसमयी तातडीने मदत पोहोचवण्यासाठी उपयुक्त असलेल्या हेल्पेज सेव्ह our seniors अर्थात हेल्पेज SOS या ॲपचं काल मुंबईत सामाजिक न्यायमंत्री राजकुमार बडोले यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. या कार्यक्रमात संस्थेनं ही माहिती दिली. आरोग्यविषयक तसंच वित्तीय योजना याबद्दल मदत आणि मृत्यूपत्र बनवण्यासाठी देखील या ॲपची मदत होणार आहे, अशी माहिती संस्थेचे संचालक प्रकाश बोरगावकर यांनी दिली. तसंच पोलिसांची 1090 ही सेवा देखील या ॲपद्वारे उपलब्ध करून देण्यात आली आहे. ज्येष्ठ नागरिकांकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलायला हवा, तसंच त्यांच्याबद्दल नागरिकांमध्ये सामाजिक संवेदना जागृत करण्याची गरज आहे, असं मत बडोले यांनी यावेळी व्यक्त केलं. ज्येष्ठांचे प्रलंबित असलेलं धोरण, मागण्या आणि समस्यांवर या कार्यक्रमात चर्चा करण्यात आली. तरुण पिढीनं व्यसनाधीनतेकडे न वळता सामाजिक बांधिलकीची जाणीव ठेवून समाजातल्या दुर्बल घटकांच्या उत्कर्षासाठी कार्य करावं, असं आवाहन ज्येष्ठ समाजसेवक डॉक्टर प्रकाश आमटे यांनी केलं. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या पाट इथे सामाजिक कार्य या विषयावर आयोजित चर्चासत्रात ते काल बोलत होते. प्रत्येकानं जंगलात जाऊनच समाजसेवा करायला हवी असं गरजेचं नाही, तर विलासी जीवनाचा त्याग करून साधेपणातून तरुणांनी समाजप्रवाहात येण्याची आवश्यकता आहे, असंही ते यावेळी म्हणाले. सचोटीनं उद्योग व्यवसाय करणाऱ्या उद्योजकांना काल मुंबईत एका शानदार सोहळ्यात 28व्या जमनालाल बजाज पुरस्कारानं गौरवण्यात आलं. सर्वोच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायाधीश न्यायमूर्ती BN Shrikrishna यांनी यासाठीच्या परीक्षण समितीचे अध्यक्ष म्हणून काम पाहिलं होतं. यावर्षी कारखानदारी उद्योगातल्या सर्वोत्तम गुणवत्तेसाठी पुण्याच्या किर्लोस्कर ऑइल इंजिन आणि मुंबईच्या लार्सन अँड टुब्रोचा सन्मान करण्यात आला. सेवा क्षेत्रातल्या सर्वोत्तम कामगिरीबद्दल आणंद इथल्या अमूलला पुरस्कार देण्यात आला, तर मुंबई ग्राहक पंचायतीला लघु आणि मध्यम उद्योग क्षेत्रातल्या व्यापार आणि वितरणासाठीचा पुरस्कार दिला गेला. सेवा क्षेत्रासाठी मुंबईच्या बाई जेरबाई वाडिया बाल रुग्णालयाचा गौरव करण्यात आला. एव्हरेस्ट, लोसे, मकालू, चोयू आणि धौलागिरी ही 8000 मीटर्सपेक्षा जास्त उंचीची हिमशिखरं सर करून या शिखरांवर भारताचा तिरंगा फडकवण्याचा मान महाराष्ट्राला मिळाल्याबद्दल मोहिमेतल्या साहसवीरांनी काल अभिमान व्यक्त केला. पुण्यातल्या गिरीप्रेमी या गिर्यारोहण संस्थेचे गिर्यारोहक आशिष माने, उमेश झिरपे, गणेश मोरे, डॉक्टर सुमित मानले आणि भूषण हर्षे यांनी या पाचही शिखरांवर यशस्वी चढाई केली. या पार्श्वभूमीवर या पाचही गिर्यारोहकांनी काल मुंबईत संयुक्त पत्रकार परिषद घेतली.
गिर्यारोहणामुळे आत्मविश्वास वाढतो, संकटावर मात करण्याची प्रेरणा मिळते. याच कारणामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सरकारी कर्मचाऱ्यांना वर्षभरातून एकदा गिर्यारोहणाचं प्रशिक्षण घ्यावं असं आवाहन केल्याचं या गिर्यारोहकांनी यावेळी सांगितलं. चॅम्पियन हॉकी करंडक स्पर्धेत भारतानं काल दक्षिण कोरियावर 2-1 गोलनं विजय मिळवला. एस सुनीलनं केलेल्या मैदानी गोलाच्या जोरावर भारतानं 39व्या मिनिटाला आघाडी घेतली. मात्र त्यानंतर काही मिनिटातच कोरियाच्या किम जुहून यानं 57व्या मिनिटाला गोल झळकावत 1-1 अशी बरोबरी साधून दिली. मात्र त्यानंतर 20 सेकंदात भारताच्या थिमय्या यानं गोल साकारत भारताला विजय मिळवून दिला. आतापर्यंतच्या झालेल्या सामन्यातल्या गुणतालिकेत 10 गुणांसह ऑस्ट्रेलिया सर्वोच्च स्थानावर आहे. 7 गुणांसह भारत दुसऱ्या स्थानावर, 5 गुण मिळवत ब्रिटन तिसऱ्या तर बेल्जियम चौथ्या स्थानावर आहे. हरारे इथे भारत आणि झिम्बाब्वे यांच्यात तिसरा एकदिवसीय क्रिकेट सामना सुरू आहे. नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करणाऱ्या झिम्बाब्वेनं 33 षटकात 7 गडी बाद 104 धावा केल्या आहेत. झिम्बाब्वेच्या मसाकाझाला अवघ्या 8 धावांवर बाद करण्यात भारताच्या संघाला यश मिळालं. भारतीय संघात फैज फजल एकदिवसीय क्रिकेट सामन्यात पदार्पण करत आहे. एकूण 3 सामन्यांच्या या मालिकेतले पहिले दोन्ही सामने जिंकून भारतानं मालिका यापूर्वीच खिशात टाकली आहे. आजचा सामना जिंकूनही मालिकेत 3-0 असं निर्भेळ यश मिळवण्याचा भारताचा प्रयत्न राहील. आणि आता हवामान वृत्त. वाऱ्यांचा जोर कमी असल्यानं मोसमी पाऊस पुढे सरकण्यासाठी सध्या अनुकूल परिस्थिती नाही. त्यामुळे हा पाऊस राज्यात दाखल होण्यासाठी आणखीन थोडी वाट पाहावी लागणार आहे. मान्सून राज्यात दाखल होण्यासाठी 18 तारखेला परिस्थिती अनुकूल होईल असं प्रादेशिक हवामान विभागाच्या संचालक डॉ. शुभांगी भुते यांनी दूरदर्शनशी बोलताना सांगितलं. राज्यात मान्सून पूर्वसरी बरसत असल्या तरी मोसमी पाऊस राज्यात आला अशी अधिकृत घोषणा होईपर्यंत शेतकऱ्यांनी सोयाबीन, कापूस, डाळी अशा पेरण्या करू नयेत असा सल्ला भारतीय हवामान राज्य विभागाच्या कृषी विभागाचे उपमहासंचालक एन चट्टोपाध्याय यांनी दिला आहे. उत्तराखंडमध्ये नैनिताल, तिहरी, उत्तरकाशीसह काही ठिकाणी येत्या 48 तासात मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. राज्यात येत्या 24 तासात दक्षिण कोकणात बऱ्याच ठिकाणी, उत्तर कोकणात काही ठिकाणी तर राज्याच्या उर्वरित भागात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. नव्या नागरी हवाई वाहतूक धोरणाला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. जम्मू काश्मीरमध्ये घुसखोरी, एक जवान शहीद, एका दहशतवाद्याला कंठस्नान. दिघा इथल्या अनधिकृत इमारतींवर 31 जुलैपर्यंत कारवाई न करण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे आदेश. राज्य सरकारी रुग्णालयातल्या 20,000 परिचारिका एक दिवसाच्या राज्यव्यापी संपावर, रुग्णसेवांना फटका. आणि चॅम्पियन करंडक हॉकी स्पर्धेत भारताचा दक्षिण कोरियावर विजय. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता सह्याद्री वाहिनीवर.